वैद्यकीय पदवी नसतानाही रुग्णांना तपासून औषधे देत त्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या दोन डॉक्टरांवर सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रकांत ऐवळे यांनी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून वीरेंद्र भालचंद्र जाधव, कलीम इब्राहिम शेख असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. वडाळा येथील एका मंदिरात बोगस डॉक्टर उपचारासाठी येत असल्याची तक्रार एका संघटनेने आरोग्य विभागाकडे दिली होती. या तक्रारीवरून बोगस डॉक्टर जिल्हा शोध पथकातील डॉक्टर ज्ञानेश्वर लांडगे, डॉक्टर चंद्रकांत ऐवळे व इतर सदस्य यांनी रविवारी दहा ऑगस्ट रोजी संबंधित ठिकाणी छापा मारला. तेव्हा आरोपी वीरेंद्र आणि कलीम हे दोघे रुग्णांना तपासत होते, तर इतर पाच ते सहा महिला स्वतःला नर्स सांगून उपचार करत होते. तेव्हा पथकाने आरोपींकडे वैद्यकीय प्रमाणपत्र नोंदणीची माहिती विचारली, पण त्यांना कागदपत्रे सादर करता आले नाही. यासाठी आरोपींनी दोन दिवसांची लेखी मागणी केली. त्यानंतरही कोणतेही कागदपत्रे जमा न केल्याने याबाबत गुन्हा दाखल झाला. दरम्यान आरोपींकडून एक पावडरची डब्बी जप्त करण्यात आली आहे. याचा तपास पोलीस नाईक मुल्ला हे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.